खूपच मस्त मित्रांनो, शब्दातही व्यक्त करू शकत नाही असा हा सीन आहे. मित्रांनो हा बघा, हा समोर तो दिसतोय ना, हा नेकलेस पॉईंट आहे. या साईडनी सुद्धा असं पाणी येत राहतं, त्याच्यामुळे ते नेकलेस सारखा आकार होतो तो. तर मित्रांनो आता आपण आलो आहे नाणी waterfall. या ठिकाणी दोन waterfall आहे मित्रांनो. हा एक waterfall आहे.
हाय गाईस, अहो बाळा,
अहो आबा,
ठेवा.
अहो आबा. नमस्कार मित्रांनो, मी मोहन मराठे आपले स्वागत करीत आहे. आज या आपण या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर येथील सह्याद्रीच्या कुशीत असलेले भंडारदरा डॅम, ज्याला आपण विल्सन डॅम असेही म्हणतो, आज आपण भंडारदरा डॅम येथील भंडारदरा डॅम व त्या ठिकाणी असलेले निसर्गरम्य waterfall बघण्यासाठी जात आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपणास मी ते waterfall दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपण फायनली भंडारदरा डॅम या ठिकाणी पोहोचलेलो आहे मित्रांनो, परंतु पाऊस नसल्यामुळे पाणी सोडलेला नाही आहे, त्यामुळे हा जो इथे हा धबधबा असतो फार मोठ्या प्रमाणात हा आज आपल्याला दिसणार नाही आहे. ही भंडारदरा डॅमची भिंत आणि हा संपूर्ण परिसर आपण बघू शकता. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण, खूपच छान. आमचे मित्र विजय भाऊ, राजधर भाऊ या ठिकाणी येथील स्थानिक नागरिक या पद्धतीने भाताची शेती लागवड करीत आहे. खूपच छान दृश्य आहे. सह्याद्री सह्याद्रीमध्ये डोंगर रांगा, त्यावर निसर्गाने पसरवलेली हिरवी चादर व त्यामध्ये साठवलेले निरेशार मनमोहून टाकणारे हे अथांग पाणी, अशा निसर्गरम्य वातावरणात तासनतास बसूनच राहावे असे वाटते आणि येथून जावेसे वाटत नाही. असा हा निसर्ग भंडारदऱ्याला लाभलेला आहे. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, श्रावण मासमध्ये आपण भंडारदऱ्याला अवश्य भेट द्यावी व निसर्गाचा हा अनुभव एकदा अनुभवावा. तर मित्रांनो आता आपण फारच जवळ आलेलो आहे waterfall च्या. आवाज येऊ शकतोय, आपण आवाज ऐकू शकता.
नदी आणि फायनली आपण आलेलो आहे waterfall कडे. खूपच अद्भुत नजारा, खूपच मस्त मित्रांनो, शब्दातही व्यक्त करू शकत नाही असा हा सीन आहे. Vasundhara waterfall. आज बरीच गर्दी आहे, सुट्टी असल्यामुळे बरीच लोकांची गर्दी आहे, परंतु तरी सुद्धा आपण तिथे थेट पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि संपूर्ण waterfall आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू. आता मी तुम्हाला वसुंधरा फॉल दाखवला. आता आपण चाललो आहे कोळटेंबे फॉलजवळ, तिसरं ठिकाण आपले. हे अशा पद्धतीने ही भाताची शेती या कोळटेंबे waterfall च्या परिसरात इथले शेतकरी बांधव हे करीत आहेत. खूप सुंदर असं दृश्य, शेजारून अशी वाहणारी नदी, कोळटेंबे waterfall चे पाणी इथून दिसायला सुरुवात झालेली आहे. कोळटेंबे waterfall, अशक्य सुंदर सह्याद्री आपण बघू शकतात. माझ्या मागच्या साईडला हा waterfall. बरेचसे पर्यटक असे पाण्याचा आनंद घेताना. आपण जसं जसं जवळ जात आहोत इथून पायवाट थोडी छोटी झालेली आहे. पर्यटकांना सुलभ अशा पायऱ्या करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कोळटेंबे waterfall येथे पोहोचलेलो आहे. तिथे अशी रेलिंग असल्यामुळे आपल्याला तिकडे उतरता येत नाही आणि उतरू पण नाही, कारण की सुरक्षिततेच्या दृष्टीने शासनाने हे रेलिंग लावलेली आहे. आपण त्याचा आदर केला पाहिजे. आपण बघू शकता खूपच जवळून असं दृश्य घेतलेलं आहे.
मित्रांनो, खूपच असं उत्साही वातावरण या ठिकाणी वाटतंय. या धबधब्याच्या माध्यमातून जेव्हा त्याचे फवारे उडतात खूप सुंदर वाटतं, अतिशय मन मोहून घेऊन जातं इथून. आपण पाण्याचा आवाज बी बघू शकता, किती जोरात पाण्याचा आवाज आहे. आज नेमका पाऊस कमी आहे, पाऊस वरच्या साईडला पाऊस नसल्यामुळे पाणी वाढलेलं नाही आहे. असा सह्याद्रीचा निसर्ग. फायनली पावसाला सुरुवात झालेली आहे, बारीक बारीक बघू शकता मित्रांनो. आता हे जे समोरून पाणी येतं आहे हे Vasundhara waterfall मधून पडणारं पाणी आहे आणि हे जे ह्या उजव्या साईडने येत आहे हे कोटेंबे waterfall च्या माध्यमातून पडणारं पाणी आहे आणि या दोघांचं मिश्रण या ठिकाणी संगम होतो आणि मग या ठिकाणाहून असं पुढे जातं. आता आपण मित्रांनो आपलं पुढील ठिकाण नेकलेस पॉईंट या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो बघा, हा समोर तो दिसतोय ना, हा नेकलेस पॉईंट आहे. आता थोडा पाऊस कमी असल्यामुळे त्याला पाणी कमी आहे, त्याच्यामुळे ते नेकलेसचा आकार जो आहे तो एक साईडचाच दिसतोय. या साईडनी सुद्धा असं पाणी येत राहतं, त्याच्यामुळे ते नेकलेससारखा आकार होतो तो. आणि हा पॉईंट दुरूनच पाहावा लागतो, कारण की दुरून पाहिल्यावरच ते नेकलेस पॉईंट आहे असं समजतं. आता आपण नेकलेस फॉलच्या पुढे आल्यानंतर रतनवाडी गावाकडे जाताना अमृतेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आलेलं आहे. आता आपण अमृतेश्वर महादेव मंदिर हे हेमाडपंथी मंदिर असून त्याची बांधणी कशा प्रकारे आहे ते बघून घेऊ. मित्रांनो, हे गोकर्ण कुंड आहे, किती स्वच्छ पाणी आहे बघून घ्या. पूर्ण तळ दिसत आहे खालचा.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे नाणे waterfall. आपण बघू शकता या ठिकाणी हे वरतून असं पाणी येतं. हा आहे नाणे waterfall आणि न्हाणी वॉटरफॉलचं जे पाणी आहे ते या ठिकाणी थांब थांबतं. असं एक छोटंसं तळं केलेलं आहे त्यांनी. वॉटरफॉलला जाण्यासाठी या अशा पद्धतीने पायऱ्या केलेल्या आहेत आणि त्याला सेफ्टी अशी रेलिंग केलेली आहे. मस्त, खूप छान वातावरण खूप बदलून जातं इथं आल्यानंतर. आपण असं वाटतं सह्याद्रीच्या या कुशीमध्ये खूपच छान वाटतं. आता इथं असे डोंग दगडामध्ये या पर्वतामध्ये ही अशी जागा आहे की ज्या जागेवर आपण उभं राहू शकतो आणि वरतून पडणारा जो धबधबा आहे आपण त्याचा आनंद या ठिकाणी घेऊ शकतो. हे बघा
काय वाटतं तुमच्या डोक्यावर पाणी पडतंय बघा.
मित्रांनो, याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. आम्हाला समोरच चहाचा स्टॉल दिसलेला आहे. आता आमच्या सर्व मित्रांची इच्छा झालेली आहे चहाचा आस्वाद घेण्याची. आम्ही चहाचा आस्वाद घेत आहोत आणि पावसामध्ये चहा घेण्याचा आनंदच काही निराळाच असतो. मस्तपैकी चहाचा आस्वाद घेतलेला आहे. शरीरामध्ये नवीन ऊर्जा तयार झालेली आहे. आता पुढील स्पॉट बघण्यासाठी आपण जात आहोत. मित्रांनो, आता आपण आपला शेवटचा जो ठिकाण आहे randha waterfall त्या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकता इथे असा हा पूर्ण randha waterfall आहे. पुढे पुढे जाऊ आपण. या ठिकाणी दोन waterfall आहे मित्रांनो. हा एक waterfall आहे, ही एक नदी अशी चाललेली खालून आणि पुढे गेल्यावर पुढे एक waterfall आहे अजून, तो पण दाखवतो मी तुम्हाला. हा waterfall इकडून येतोय समोरून.
मित्रांनो, दुपारी बारा वाजेपासून तर आपण सर्व स्पॉट बघण्यास सुरुवात केली. त्यामध्ये वसुंधरा फॉल, कोळटेंबे फॉल, अमृतेश्वर मंदिर, नाणी फॉल, नेकलेस waterfall आणि आता फायनली आपण शेवटच्या स्पॉटवर आहेत, तो आहे randha waterfall. आता रंधा वॉटरफॉलचा दुसरा दुसरा समोरचा waterfall आहे आणि तिकडे पुढे तो randha waterfall अजून आहे, पुढे दाखवतो मी तुम्हाला. आणि त्यानंतर घोरपडा माता मंदिर, या गावची जी गावदेवी आहे घोरपडा माता, तिचं मंदिरही याला लागूनच आहे. ते बी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अतिशय असा खळखळाट वाहणारा हा waterfall, जेवढे पण waterfall बघितले तेवढ्यांमध्ये अतिशय जोरात पाण्याचा प्रवाह असलेला हा waterfall मला वाटला. हा आहे randha waterfall, सर्वात शेवटचं आपलं ठिकाण randha waterfall. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, या गावाची गावदेवी घोरपडा माताचं मंदिर हे आहे, ते घोरपडा माताचं मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊ, मंदिरात दर्शन घेऊ. चला मग. आपल्याला थोडा उशीर झाला मित्रांनो, मंदिर बंद झालेलं आहे.